आदरणीय पडळकर साहेबांच्या उपस्थित या ठिकाणी एक चांगला असा कार्यक्रम आपल्या या बाळूमामाच्या मंदिराच्या भूमीमध्ये होतोय. या मंदिराच्या पाठीमागे आपल्याला एक मोठा चांगला असा भव्य दिव्य सभागृह त्या ठिकाणी आपल्याला करायचा आहे आणि त्या निमित्ताने या ठिकाणी आदरणीय आमदार सदाभाऊ यांच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी 40 लाख रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे. तर आता माधवभाऊ त्याचं काम चालू होणार आहे आणि म्हणून त्या उद्घाटनाचा कार्यक्रम आज आपण या ठिकाणी घेतोय. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आदरणीय पडळकर साहेब, आदरणीय भाऊ, आपल्या गावच्या डेप्युटी सरपंच आदरणीय सोनालीताई, या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे आमचे सहकारी आदरणीय तात्या, पेठरेदारांचे आदरणीय डीके तात्या, आमचे मित्र आदरणीय अमोलभाऊ पाटील त्यांच्या माध्यमातून त्या वाटेगाव नगरीमध्ये या पंचक्रोशीमध्ये खऱ्या अर्थानं मी गेली 7 ते 8 वर्ष विकास करण्याचा या ठिकाणी सामाजिक काम करण्याचा प्रयत्न करतोय. ते खऱ्या अर्थानं आदरणीय आमचे मोठे बंधू हेमंतभाई आंबळे, या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असणारे आमचे किरणभाऊ उतरे, आदरणीय लालासाहेब धुमाळ, या ठिकाणी या कार्यक्रमात उपस्थित असणारे आदरणीय प्रवीण भाऊ मोठे, आदरणीय आमचे नितीन भाऊ तिवरे, आदरणीय सुनील भाऊ ढेबे, आदरणीय माझा मित्र प्रदीप साठे, या ठिकाणी आलेले आमचे सागर पाटील, दीपक जाधव, आमचे मित्र काकाजी खोबरे, या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे सुधा काका सागर पाटील, त्याच पद्धतीने या ठिकाणी उपस्थित असणारे आदरणीय रामचंद्र कोंडे, आदरणीय संपत चिवले, आदरणीय माधव, आदरणीय सर आणि या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आमचे मित्र आदरणीय येडगे सर आणि त्याच्या माध्यमातून मी या ठिकाणी वाटेगाव गावामध्ये आता नेहमीच संपर्क ठेवतोय, फिरतोय. प्रत्येक ठिकाणी मला त्या ठिकाणी वाटेगावच्या काना कोपऱ्यामध्ये घेऊन जाण्याचा जो प्रयत्न करतोय तो माझा जिवलग मित्र अभिजित मुळी, या सगळ्यांचं मी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वागत करतो. आमची वाटेगावात थोडी कोण भावकी आहे ते सुद्धा दादा दिसत नाही, त्यांचंही मी स्वागत करतो. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असणाऱ्या सर्व माझ्या मार्गदर्शकांनो, कुणाचं नाव निवास कोंडे, आदरणीय बजरंग बाबू लालासो पाटील, आदरणीय राजूभाऊ, आदरणीय या ठिकाणी रामभाऊ आप्पा, आमचे आदरणीय सुदर्शन पाटील.
राजू, आमचे मित्र राजेश पाटील. आता काय झाले साहेब, मी सगळ्यांची नावं घ्यायला लागते. आता माझी बारी आली निवडणूक. मी जर त्याच्या एखादं नाव जर आता नाही घेतलं तर माझं लय अवघड होऊन जाईल. त्यामुळे मला इकडं तिकडं इकडं तिकडं धनंजय भाऊ बघायला लागतंय आजी. नाहीतर परत मी हात जोडून माफी मागतो, एखाद्याचं नाव राहिलं असेल तर म्हणू नका की सागर खोतच्या तोंडात कसं काय नाव राहिलं. नाहीतर भैया गडीत तेवढं काम काय काय सांगतील की सागर बरोबर तुला बरोबर बोलला काय राजू शेठ, बरोबर आहे की नाही? त्यामुळं कुणाचं राहिलं असेल तर मी माफी मागतो. आणि गेली कित्येक दिवसाचा हा प्रश्न आपण या ठिकाणी हा प्रश्न मांडत असताना बघतोय की खऱ्या अर्थानं मी पहिल्यांदा ह्या सर्वच आपल्या धनगर समाजाची या ठिकाणी मनापासून त्या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो, कारण त्यांनी चांगला लढा दिला म्हणून खऱ्या अर्थानं हे आज काम त्या ठिकाणी लक्षात ठेवा पूर्ण होतात. कारण तुम्ही सगळ्यांनी गेली एक वर्ष प्रचंड चिकाटी आणि जिद्द या कामासाठी धरून धरली. आपल्याला मोठ्या माहित आहे की काय काय लोक म्हणले की परवाच मला एक 5-6 दिवसापूर्वी अभिजित म्हणला की आमचे पत्रकार पण इथं आले, बंधू शीतल शेटे, आणि काय काय माणसं म्हणली की अरे तुम्ही नुसता निधी घोषणा करत चाललाय पण तुम्ही खरंच काम करताय का? काय माझे म्हणणं आपल्यालाही म्हणणार सदाभाऊ म्हणते 40 लाख 40 लाख दिलं पण ते 40 लाख कुठं आहे? पण आज नुसतं काम मंजूर झालं नाही तर त्याचं टेंडर प्रोसेस पूर्ण झाले. आणि म्हणून मी आदरणीय साहेबांना घेऊन आलो की उद्या सकाळपासून लक्षात ठेवा काम चालू होणार. काम करणारे कॉन्ट्रॅक्टर पाचुंबरीचे सुदर्शन पाटील सुद्धा इथं आहेत. उद्यापासून सुदर्शन काम चालू करा आणि लवकरात लवकर त्या ठिकाणी ते काम पूर्णत्वास न्या. गेल्या 6 ते 7 वर्षामध्ये आपल्या या गावासाठी मी भाऊंच्या माध्यमातून प्रचंड निधी देण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये तुम्हाला सांगतो, आपण सिद्धेश्वर पानंजी आपल्या ह्याच्या समोरचीच, बरोबर नाही माझा भाऊ, ह्याच्या समोरची आपण त्या ठिकाणी सिद्धेश्वर पानन 20 लाख रुपये देऊन भाऊंच्या माध्यमातून मुरमीकरण आणि खडीकरण काम पूर्ण झालेलं आहे. गणेश नगर पिविंग ब्लॉक आपला प्रदीप साठे त्यांच्या भागातला शाळेजवळचा भाग, तिथला जवळपास आपण 15 लाख रुपये त्या ठिकाणी घेऊन आज ते सुद्धा काम पूर्ण झालेलं आहे. परंतु भैयांचं कायम मला असं आहे की स्वतः माळ्याचं काम करा, स्वतः माळ्याचं काम करा. काय राजेश शेठ, त्या कामाला आपण 20 लाख रुपयाचा निधी घेऊन आज ते सुद्धा काम 100% पूर्ण झालेलं आहे. डांबरीकरणचं ते काम आहे. आपल्या गावचे उमेश भाऊ सोडे ज्यांच्या माध्यमातून पहिल्यांदा मला आपल्या धनगर समाजाला नावाच्या म्हणजे खऱ्या अर्थानं निधी देता आला आणि तिथं मी 10 लाख रुपये उमेश भाऊ ते सुद्धा काम 100% आहे. ते सुद्धा त्या ठिकाणी सभागृह 10 लाख रुपयाचा झालेला आहे. परत आपण त्या पेविंग ब्लॉक हे सुद्धा पेविंग ब्लॉक आपण आदरणीय भाऊंच्या माध्यमातून 5 लाख रुपये फंड देऊन त्या ठिकाणी हे पेविंग ब्लॉकचं आपण काम केलेलं आहे. परत तुम्हाला सांगतो, MI पालनचे इंगळे रस्ता डांबरीकरण ते सुद्धा 10 लाख रुपयाचं आपलं काम त्या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला बघा, तुम्हाला आपण भाऊंच्या काळामध्ये 3 लाख रुपयाचं ग्रामपंचायतीला जिमचं साहित्य दिलं की पोरांनी त्या ठिकाणी येऊन व्यायाम करावा म्हणून आज ते साहित्य आपल्या ग्रामपंचायतीच्या व्यायामशाळेमध्ये आपलं साहित्य आहे. परत भुईच्या बोळा लक्ष्मी चौक जो नवीन आता लक्ष्मी चौक झाला, आपण भाटवडे करून येतो त्या चौकामध्ये सुद्धा सकाळी कॉलेजला शाळेला मुलांना जाण्यासाठी तिथं मला बाहेरनी सांगितलेलं की एक बस स्टँड असावं. आपण तिथं 3 लाख रुपयाचं 5 लाख रुपयाचं बस स्टँड केलंय, ते सुद्धा काम 100% पूर्ण झालेलं आहे. परत मी तुम्हाला सांगतो, मी विधानसभेच्या माध्यमातून रामोशी वस्तीवरती रात्री 2 वाजता गेलो. रात्री 2 वाजता मी आणि आदरणीय सचिव त्यावेळी लोकांनी आम्हाला सांगितलं की करून द्या आणि बोर मारून त्या ठिकाणी 2000 लिटरची टाकी सुद्धा उपलब्ध करून द्या, कारण रामोशी समाजाला पाण्याला थोडी त्या ठिकाणी विहिरीतनं पाणी काढायला थोडा त्रास होतोय. तर मी आज तुम्हाला गर्वानं सांगतो, त्या ठिकाणी आपण 2 बोर मारून दिल्यात आणि 2 बोर मारून त्या ठिकाणी ते 5 लाखाचं काम आपण ते सुद्धा 100% पूर्ण केलेलं आहे. म्हणजे रामोशी समाजाची खूप मोठी अडचण आपण त्या ठिकाणी दूर केलेली आहे. दुसऱ्या बाजूला आपण बघतोय की रामोशी समाजाचा तिथनं आमचे कृषीचे रिटायर्ड गाडगे साहेब आहेत, त्यांच्या शेतात जाणारा रस्ता, त्या सुद्धा रस्ता 10 लाख रुपयाचं आपण त्या ठिकाणी निधी टाकलाय. त्याची वर्क झालेली आहे, पण पावसामुळे काम थांबलंय. ते कॉन्ट्रॅक्टर विनोदचे प्रसाद पाटील आहेत, ते येणाऱ्या 10-12 दिवसात ते काम चालू करतील. दुसऱ्या दिवशी मला त्या ठिकाणी अभिजित ओढे घेऊन गेले कुठं लटकेमाळ्यामध्ये. त्या लटकेमाळ्यामध्ये मला तिथल्या लोकांनी खंत सांगितली आणि ती खंत अशी आहे की ती म्हणले की आम्हाला स्मशानभूमी नाहीये, पावसाळ्यामध्ये आम्हाला एक प्रेत त्या ठिकाणी दहन करायचं होतं, तर आम्ही घरातनं पत्रे गोळा केले आणि पत्रे हातामध्ये धरून आम्ही त्या ठिकाणी एका प्रेताला दहन दिलं आणि आम्ही तिथे वर आमच्या स्वतःची जमीन ग्रामपंचायतीला दिली आणि आमची एकच मागणी की तिथं एक चांगली स्मशानभूमी करा, जेणेकरून आम्हाला तिथं ढंग देता येईल, कारण त्याचं वाटेपासून अंतर जवळपास 3 ते 4 किलोमीटर लांब आहे. पण मी आज त्या ठिकाणी सांगतो की माझी बैठक होऊन 15 दिवस झाले, पण येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या आधी, कारण आम्ही त्या ठिकाणी 7 लाख रुपयाचा निधी देऊन त्याची प्रशासकीय मान्यता घेतली. येणाऱ्या पुढच्या एक महिन्यामध्ये त्या ठिकाणी स्मशानभूमी तुम्हाला उभी राहिलेली दिसेल. या ठिकाणी आमचा जिवलग मित्र प्रदीप साठे सुद्धा करतायत. त्या दोघांनी मला सांगितलं की शेणेपालन सागरभाऊ करायचे आहे. त्या शेणेपालनचा सुद्धा करता आपण आता 10 लाख रुपये भूमिकरण खडी करण्यासाठी दिले, ते सुद्धा काम येणाऱ्या 15-20 दिवसामध्ये चालू होईल. आणि दुसरं काम सावंत पानंद, त्याची सुद्धा अतिशय वाईट अवस्था आहे, शेतकऱ्याला ये जा करायला खूप त्रास होतोय. त्या सावंत पानंदला सुद्धा आता आपण त्या ठिकाणी 10 लाख रुपये धरलेले आहे. म्हणजे जवळ आपल्या या वाटेगाव साठी आदरणीय भाऊच्या माध्यमातून 2 कोटीपेक्षा जास्त आपण निधी दिलाय. कारण आपण या ठिकाणी फिरत असताना, काम करत असताना, संघर्ष करत असताना एखादी गोष्ट लगेच दिसत नाही. एखाद्या असेल तर त्याच्यामध्ये प्रत्येक थेंब आणि थेंब त्या तळ्यामध्ये पडत असतो आणि प्रत्येक थेंब त्या तळ्यामध्ये पुन्हा त्या ठिकाणी लक्षात ठेवा, एक तडत नाही तर समुद्र सुद्धा करत असतो. आणि म्हणून मला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे की आपण काम करत असताना बजरंगभाऊ याच्यामध्ये आपला कार्यकाळ 4 ते 6 वर्षाचा गेला, म्हणजे
कोण आहे?
आपल्याला दिसत आहे. आणि आपण आता खडीला मुळी गोष्टी खडीला आपण एक 10 लाखाचा कितीतरी उत्तम करण्याचं 100% ते सुद्धा पूर्ण खडीच्या लोकांचा सुद्धा आपण ती अडचण मिटवले.
कोण आहे? काय मला म्हणलं मी तिकडे मला सांगितलं नाही येत. पुन्हा आहे ना
आणि म्हणून एवढंच सांगायचं आहे की त्या ठिकाणी काम करायचं आहे.
संध्याकाळी बरोबर टाकलं.
प्रत्येक माणसाला आहे, प्रत्येक माणसाचे प्रश्न जाणून घ्यायचे आहेत, प्रत्येक माणसाचे जाणून घ्यायचे आहेत. आणि जेवढं ठिकाणी आपण भावांच्या माध्यमातून, पडाळकर साहेबांच्या माध्यमातून जेवढं चांगलं करता येईल त्या ठिकाणी वाटेगाव नगरीसाठी मला त्या ठिकाणी सांगायचं आहे. ठिकाणी डॉक्टर साहेब सांगायचं आहे मला, कारण सांगायचं आहे की तुमचा मित्र काम करू दे, काम करू दे, तुम्हाला कुठली अडचण आली पण फोन करा, कधी माझ्याशी संपर्क करा. त्या ठिकाणी नाही, माझ्या त्या ठिकाणी कारखान्यातला कुठला नदी नाही, एखाद्या नदीकडे जावं मग त्याला असं घडणार नाही. तुमची अडचण डायरेक्ट आणि थेट आमच्या समोर घेऊन या.
लोकसभेच्या निवडणुकीला आपण या पार्टीवरती बसलो आणि मी या धनगर बांधवांना खरंच खूप मनापासून सल्यूट करतो, कारण त्यावेळी भाऊ आमदार नव्हते तरी सुद्धा मी शब्द दिलेला कुठला सभागृह आपण करायचं सर, बरोबर नाही.
स्वप्न स्वप्न कुठे? नाही तो.
त्यावेळी आमदार नव्हते आणि त्यावेळी कोण म्हणत सुद्धा नव्हते की धैर्यशील माने दादांचं सुद्धा वातावरण चांगलं आहे. काय करूया, कोण म्हणाय तयार नाही, पण तरी सुद्धा तुम्ही एकच विश्वास ठेवला की नाही, आम्ही तुमच्यावरती विश्वास ठेवतो आणि एक कट्टा मतदान आणि आपण लोकसभेला सगळे मनापासून वाटेगावकरांचा प्रत्येक आणि प्रत्येक कार्यकर्ता त्या ठिकाणी प्रवीणजी मनापासून घटला आणि आम्ही लोकसभेला 1000 मताचं लीड त्या ठिकाणी
तू आली का? हे त्यांना तू तक्रार केली नाही.
आज विधानसभा साहेबांचं म्हणले की आम्ही एका लीड घेणार, लीड घेणार, पण ह्या वाटेगाव सुद्धा आम्ही सत्तूबाईंना जवळपास 1000 मताचं लीड ह्या वाटेगाव
हम्म? हो. लय झालं.
आणि त्या आहे वाटेगावातली माणसं जरी सगळी ओपन नसतील तर कुणाला फोटो
बापले बापले. तुला बी करायची.
ढोंगी माणूस बोलतो, नाटकी माणूस बोलतो आणि त्यामुळं मी काही झालं तरी निश्चिंत आहे प्रत्येक माणसावरती माझा विश्वास आहे, कारण त्या प्रत्येक माणसाचा चेहरा 100 लोकांच्या आत माझी नाव पटायचा माझा त्या ठिकाणी सामान्य माणसाशी थेट संपर्क आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी म्हणजे निश्चितपणे माणसांच्या माध्यमातून मी एकच काम मोठं करणार आहे, ते म्हणजे काल आम्ही भाटवड्याला गेलो, आम्हाला जाणवलंय की मी भाऊंना विनंती करणार आहे की इथून पुढे गावात 1 रुपयाचा निधी टाकायचा नाही, अंतर्गत रस्ते करायचे नाही. येणाऱ्या 5 वर्षामध्ये फक्त सदाभाऊंचा निधी रस्त्यालाच गेला पाहिजे. त्या ठिकाणी निधी अजिबात आम्ही देणार नाही. कारण गावात निधी दिला की पुढच्या 2-3 वर्षामध्ये पाईपलाईनचं काम निघले, तोच रस्ता परत उकरायचा चालू होतोय. पण एकदा पालन केली आणि शेतकऱ्याचा माल डायरेक्ट फायदा जर मार्केटमध्ये आला तर त्या ठिकाणी शेतकऱ्याला मोठा फायदा होणार आहे. कारण भाजपा विचार तुम्ही 15 महिने ऊस जात नाही शेतकऱ्यांचा, 15-15 महिने का? कारण त्या ठिकाणी आता ट्रॅक्टर किंवा ऊस पेरणीवाला कोण सुद्धा नोव्हेंबर डिसेंबर जानेवारीला त्या ठिकाणी आज ट्रॅक्टर घालत नाही, एवढी वाईट अवस्था त्या गुण बाणांची आहे. आणि म्हणून आम्ही निर्धार केला त्या जिल्हा परिषदेतला प्रत्येक गाव मला मुक्त त्या ठिकाणी करायचा आहे आणि प्रत्येक गावाचा विकास त्या ठिकाणी मनापासून करायचा आहे. आणि म्हणून काळामध्ये अजून आरक्षण नाही पडलेलं नाही, का मी उमेदवार असं काय नाहीये, नाही, पण एकच सांगायचं आहे की उमेदवार कोण हे महत्वाचं नाही, आरक्षण काय कोण हे महत्वाचं नाही, पण आज जिल्हा परिषद मताचा पार्टीचा झेंडा कारण हा मतदारसंघ गेली कित्येक वर्ष राष्ट्रवादीच्या खिशात आहे, त्यांच्या खिशात आहे, त्यांच्या खिशात हा मतदारसंघ बाहेर काढून भारतीय जनता पार्टीच्या खिशामध्ये हा झेंडा घालायचा. ते तुमच्या सर्वसामान्य सगळ्या माझ्या मित्रांनी त्या ठिकाणी मला साथ झाले आहे. आणि निश्चितपणे रात्री अपरात्री कधी पण हाक मारा, तुमचा एक सखा, तुमचा एक सखी म्हणून, तुमचा एक तुमच्यासाठी उपलब्ध होणार आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवाहन करतो आणि तुम्हाला सांगतो आणि या ठिकाणी माझा मान सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल तुमचा आभार मानतो. आदरणीय पडळकर साहेबांनी त्यांच्या वेळ काढून आपल्याला वेळ दिला. आज आपण.